नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आनंद गगनाला मावेना. सांगली जिल्हा तालुका खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ फटाक्यांची आतिषबाजी करत जलेबी वाटून आनंदोत्सव साजरा केला. त्याचे कारणही तसेच आहे. माजी मुख्यमंत्री आणि माजी उपमुख्यमंत्री हे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, तर दुसरीकडे आमदार गोपीचंद पडळकर यांची मंत्रिपदामध्ये वर्दी लागल्याने तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांच्याकडून जलेबी भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
जय भवानी. माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा. आज आम्ही इथं भारतीय जनता पार्टीतर्फे, महायुतीतर्फे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सन्माननीय देवेंद्र भाऊंचं नाव डिक्लेअर झाल्यामुळं आम्ही आनंदाप्रित्यर्थ आनंद साजरा करण्यासाठी आम्ही आज इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमलेलो आहोत. महायुतीला महाराष्ट्रातील जनतेने भरघोस मताधिक्य देऊन सत्तेवर रूढ केलं आणि त्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र भाऊ फडणवीसांचं नाव डिक्लेअर झाल्याच्या आनंदप्रित्यर्थ आम्ही सर्वजण इथे जमा आहोत. तर आमच्या सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि जनतेच्या वतीनं आम्ही असं बहुजन हृदय सम्राट गोपीचंद पडळकर साहेब यांना सुद्धा चांगले कॅबिनेट मंत्री दर्जाचं पद देऊन त्यांचा सन्मान करण्यात यावा असं आमच्या सर्व कार्यकर्त्यांना वाटते. ही भावना आम्ही व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं सर्व जमले आहोत. तर ही आमची इच्छा व्हावी यासाठी आम्ही सर्वजण इथं आनंदाप्रित्यर्थ आलेलो आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ देवेंद्र भाऊ, देवेंद्र भाऊ, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, माननीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेबांचा.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांची विधिमंडळाच्या नेतेपदी निवड करण्यात आली. याचा जल्लोष आज खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही करतोय. खरं तर या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांच्या मनात होतं की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देवेंद्रभाऊ फडणवीस असावेत, परंतु मध्यवर्तीच्या काळामध्ये शरदचंद्र पवार शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे साहेब यांची जी काय दळभद्री युती या महाराष्ट्रानं बघितली, त्या युतीला, त्या महाविकास आघाडीला या महाराष्ट्रातील जनतेनं खऱ्या अर्थानं मूठमाती दिलेली आहे. उद्याचा महाराष्ट्राच्या इतिहासातला एक ऐतिहासिक क्षण उद्या संपन्न होते. उद्या पाच वाजता सन्माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची सूत्रे आपल्या सूत्रे आपल्या हातात घेत आहेत. महाराष्ट्राचा विकास हा त्यांच्या माध्यमातून होणार आहे. त्याच पद्धतीने या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आणि या सांगली जिल्ह्याच्या तमाम जनतेला विकास करण्याचा विकास पुरुष म्हणून ज्यांना या जतच्या दुष्काळी असणाऱ्या या भागातनं मोठ्या मताधिक्याने ज्यांना निवडून दिलं ते आमचे नेते सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, त्यांना सुद्धा या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद मिळावं की जेणेकरून सांगली जिल्ह्याचा हा कायमचा दुष्काळ हटवावा, इथल्या बेरोजगारांना हाताला काम मिळावं, इथल्या गोरगरिबांचे प्रश्न सोडवावेत, ही महाराष्ट्रातील लोकांची इच्छा आहे की आमदार गोपीचंद पडळकरांना मंत्री कॅबिनेट मंत्री करावं. निश्चितपणानं देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या उद्या होणाऱ्या शपथविधी सोहळ्यामध्ये या सांगली जिल्ह्यातून किमान चारशे गाड्या घेऊन या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उद्याच्या शपथविधी सोहळ्यासाठी आम्ही कडून थोड्या वेळामध्ये आम्ही रवाना होतोय. आज आम्ही सगळ्या खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाला आणि माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या कॅबिनेट मंत्री पदाला शुभेच्छा देतोय. एवढंच बोलतोय, थांबतोय. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.